मी ज्यावेळेस निवडणूक लागली त्यावेळेस त्यांनी जाहीरनाम्यात सांगितले की सरसकट शेतकऱ्याचं कर्ज माफ करू, माझ्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये मानधन चालू करू. पण त्यात ज्यावेळेस ते सत्तेवर आले आणि सत्तेवर आणून ते पूर्ण त्यांचा विसर पडला, सत्तेचा त्यांना आज माज चढलेला आहे, त्यातली कोणतीच मागणी त्यांनी पूर्ण केली नाही. म्हणून आमचे म्हसलेकर सर असेल, कदम साहेब असेल, इकडे सुभाषराव असेल, अनिल भाई पठाण असेल, हे ऋषी थोरात असेल, हे केश केशवराव नाना असेल, माझ्या सर्व महिला भगिनी असेल, यांनी वेळोवेळी आंदोलन केलं. तर वेळोवेळी आंदोलन करून कुठलीच या सरकारला जाग नाही आली. मग शेवटचं आंदोलन आमच्या म्हसलेकर सरांना स्मशानभूमीमध्ये सरण रचून त्यावर पाच दिवस ते झोपले आणि ते त्यांची अंत्यविधी करून, त्या सरणाची अंत्यविधी करून तिसऱ्या दिवशी सरकारची अंत्यविधी करून तिसऱ्या दिवशी सावडलं आणि आता दहाव्या दिवशी त्यांचं आम्ही या पवित्र ठिकाणी गोदावरीमध्ये त्यांचा दाहो करीत आहोत.
काय सांगाल, अं, तुम्ही आंदोलन केलं होतं, काय मागणी आहे सरकारकडे?
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं आम्ही या पैठणच्या गोदावरी पात्रामध्ये या ठिकाणी या महायुती सरकारचा दशक्रियाविधी आज या ठिकाणी पार पडलेला आहे. हा दशक्रियाविधी याच्यासाठी पार पडला, या ठिकाणी आमची मागणी अशी होती की सरकारनं ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेस त्यांनी आपला जाहीरनामा वचननामा म्हणून प्रसिद्ध केला आणि सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, वीज माफ करू, शेतकऱ्यांच्या मालाला रास्त भाव देऊ आणि शेतकऱ्यांचा सातबारा हा देवेंद्र फडणवीस अगदी म्हणत होते की कोरा कोरा कोरा, अगदी तीन वेळेस ठामपणे सांगत होते. त्यांनी हे वचन दिलेलं न पाळल्यामुळे आणि आज शेतकरी अगदी मेटाकुटीस आलेला आहे. त्यांना खरं पाहिलं तर काल परवा जे कोकाटे साहेब कृषी मंत्री त्यांनी सुद्धा एक बेताल वक्तव्य केलं आणि शेतकऱ्यांची अशी अगदी क्रूर थट्टा त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. आमची या ठिकाणी मागणी अशीच आहे की सरकारने सरसगट कर्जमाफी करावी अशी या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी मागणी करत आहोत.
अं, भाऊ, अं, शेतकरी आहे, काय सांगाल आंदोलनाची रूपरेषा, पुढील आंदोलन कसं असणार? आता तुम्ही एक आगळं वेगळं आंदोलन केलं, काय सांगाल?
आताचं जे आमचं आंदोलन आहे ते जे दाव्याचा कार्यक्रम केला, जे आमचे आंदोलन करते कारभारी म्हसलेकर सर हे केळीगव्हाण या ठिकाणी पंधरा तारखेपासून ते कमीत कमी पाच दिवस उपोषणासाठी बसले होते. त्यांची प्रकृती खालवत असल्याने आम्ही त्यांचं उपोषण स्थगित केलं व आम्ही सरकारचं प्रतिकात्मक पुतळ्या तयार करून त्यांचा आम्ही चितेला अग्नी देऊन त्यानंतर या ठिकाणी आम्ही दाव्याचा कार्यक्रम केला व पुढील आमचं असं आंदोलन राहील की हे जे आता आंदोलन झालं, आम्ही तालुका जिल्हा सोडून संभाजीनगर या ठिकाणी पैठण तालुका इथे आम्ही दाव्याचा कार्यक्रम केला.
यानंतर हा जो दाव्याचा कार्यक्रम आहे हा पर महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी होईल. या असे सगळे शेतकरी एकजूट होत आहे हळूहळू व त्यानंतर शेतकऱ्यांमध्ये सुद्धा जागृती झाली पाहिजे. आणि सरकार निर्लज्ज सरकार आहे, हे निर्लज्ज सरकार यांनी जो आश्वासन दिलं होतं की सरकार कर्जमाफी सत्तेत आल्यानंतर कर्जमाफी करू, यां आणि आता म्हणता की कर्जमाफी मिळणार नाही. आणि यांचा जो जाहीरनामा आहे हा जाहीरनामा गुगलवर टाकला की जाहीरनामा लगेच येतो आणि दोन नंबरलाच यांचा वायदा आहे की आम्ही तुमची कर्जमाफी करू सत्तेत आल्यावर. पण असं वाटतं की आता या सरकारला या जे आपले जे कर्ज माफ करू शकत नाही, त्यामुळे आम्ही या ठिकाणी त्यांचा दाव्याचा कार्यक्रम केला व पुढील आता आंदोलनाची रूपरेषा ठरवण्यात येईल.
अं, काय सांगाल, आंदोलनाची पुढची रूपरेषा कशी असणार? कुठं आंदोलन केलं होतं यापूर्वी तुम्ही? काय सांगाल, तुम्ही स्वतः आंदोलक आहे.
हे बघा, याच्या अगोदर आम्ही जवळजवळ आता हे सहावं आंदोलन आहे आमचं. याच्या अगोदर आम्ही सगळ्यात पहिलं आंदोलन नागपूरला केलं होतं. नागपूरच्या अधिवेशनामध्ये आम्हाला असं वाटलं होतं की यांनी आता सत्तेत बसले, जसं आश्वासन दिलं तसं पूर्ण होईल. तिथेही आम्ही जाऊन निवेदन दिलं, तिथेही आमच्या निवेदनाचा काही उपयोग झाला नाही, त्याच्यावर कुठला विचार झाला नाही. त्याच्यानंतर मग आम्ही बदनापूरच्या तहसीलला हनुमान आंदोलन केलं, झाडावर बसून आंदोलन केलं, तिथं आम्ही तीन दिवस उपोषण केलं, तिथेही त्याचा काही उपयोग झाला नाही. मग आम्ही मंत्रालयावर गेलो, मंत्रालयात आम्हाला अटक करण्यात आली, त्याचाही काही उपयोग झाला नाही. मग त्याच्यानंतर आम्ही अकोल्यामध्ये एका विहिरीमध्ये तीन दिवस पुन्हा आणखीन एका बास टाकून तिथं आंदोलन केलं, त्याचाही काही उपयोग झाला नाही. मग त्याच्यानंतर एक केळे मौजे केळेगावान इथं स्मशानभूमीमध्ये आम्ही स्वतःची चिता रचून त्या चितेवर पाच दिवस त्या ठिकाणी आमरण उपोषण आंदोलन त्या ठिकाणी केलं.
किती तारखेला केलं होतं?
आम्ही हे आंदोलन पंधरा तारखेला सुरू केलं होतं आणि एकोणावीस तारखेला ते आंदोलन आमचं संपलं. परंतु आणि आता आजचा दहावा दिवस आहे. मग तिथं आम्ही सरकारचं प्रतिकात्मक दहन केलं आणि दहन केल्याच्या नंतर त्याची तिसऱ्या दिवशी परंपरेनुसार जी काही रक्षा सावडण्याचा कार्यक्रम असतो तो सुद्धा आम्ही तिथं केला आणि आज या ठिकाणी दहाव्याचा कार्यक्रम या पैठणच्या नगरीमध्ये कर, करीत आहोत. त्याच्यानंतर तेराव्याचा कार्यक्रम, असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी होतील. आणि आता हे आंदोलन आम्ही आज तालुका जिल्हा बदलून या ठिकाणी आलोय. आज आम्ही संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात आलोय. आता असे आंदोलनाची जी काही रूपरेषा आहे पुढची, ही प्रत्येक तालुक्याला अशा प्रकारचे आंदोलन होतील आणि सरकारला सळोका पळो करून सोडू. आणि आमचं जे काही त्यांनी शब्द दिला होता की आम्ही शंभर टक्के तुम्हाला कर्जमाफी.